पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या माध्यमातून आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर तालुक्यातील करकंब भोसे रोपळे वाखरी या गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवार मैदानात उतरवले गेले. 4 दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडली होती. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे नेते आमदार अभिजित पाटील यांनी एकत्र येत आघाडी करणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष असलेले वसंतराव देशमुख यांच्या प्रतिष्ठेचा मानला जाणारा कासेगाव जिल्हा परिषद गटात आमदार अभिजित पाटील यांच्या भूमिका काय असा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र कासेगाव जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर कासेगाव जिल्हा परिषद गटातून संतोष वाघमारे तर पंचायत समिती गणातून प्रमोद देशमुख हे उमेदवार मैदानात उतरवले होते. आता आमदार अभिजित पाटील हे वसंत देशमुख यांच्या उमेदवारांच्या विजयासाठी प्रचारात सहभागी होणार का याची उत्सुकता आज अखेर संपुष्टात आली आहे. आज रांजणी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत आयोजित प्रचार सभेस आमदार अभिजित पाटील हेही उपस्थित होते. तरी या सभेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच कासेगाव जिल्हा परिषद या ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जिल्हा परिषद गटातून भगीरथ भालके यांनी त्यांचे चुलत बंधू व माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकट भालके यांना उमेदवार म्हणून मैदानात उतरवलेले असताना 4 दिवसांपूर्वी तीर्थक्षेत्र विकास आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी एकत्र आल्याचं जाहीर होऊनही कासेगाव जिल्हा परिषद गटात आमदार अभिजित पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या सोबत राहत भगीरथ भालके यांना धक्का दिला असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. तर कासेगाव जिल्हा परिषद गटात या दोन्ही आघाड्यांची मैत्रीपूर्ण लढत होत आहे अशी भावना दोन्ही आघाडीतील अनेक समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख.
आज आपल्या या रांजणी गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असणारे Maharashtra राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय अभिजित आबा फाटे साहेब, तालुक्याचे अध्यक्ष अनिलदादा सावंत, या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, आपल्या परिसरातून आलेले सरपंच, ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले उमेदवार संजय विठोबा वाघमारे, सौ वर्षाताई दीपक भोसले आणि पलीकडल्या गटातून आलेल्या बंगालीताई साहेब, पंढरपूर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती झाली की कोण कोणाबरोबर आहे हेच कळणार. ह्या गटात वेगळी युती आहे, पलीकडल्या गटात वेगळीच आहे, करकंबला गेलं तर वेगळीच युती आहे. त्यामुळं लोकांत संभ्रम आहे. दीपक दादा म्हणले ते खरं आहे. आणि त्यामुळं रोज संध्याकाळी एक कार्यक्रम असतो की ह्याला पाठिंबा मिळाला, त्याचा घेतला, त्यानं केला. साहेब, मला एवढ्या ऑफर आल्या की तुतारी सोडून तुम्ही उभा राहा, माणूस उभा करा, मग सगळी युती करायला तयार होती. आता जिल्हाध्यक्षांना जर एखाद्या दुसऱ्या चिन्हावर उभा राहील त्यांच्या गटातल्या माणसानं, ते काय आपल्या पक्षाला शोभणार नव्हतं. मलाही माहीत होता याचा त्रास होणार आहे, परंतु मी शेवटपर्यंत त्या विचारावर ठाम राहिलो आणि आपल्या पक्षाचं चिन्ह घेतलं, दोन्ही खाली अजितदादांचे घड्याळ चिन्ह घेतलं आणि लढण्याचा निर्णय घेतला. खरं तर पक्षाचं चिन्ह सोडलं असतं तर मला सोपी आहे, आम्हाला माहीत आहे निवडणूक सोपी गेली असती, परंतु कुठल्या परिस्थितीत पक्षाच्या चिन्हावरच लढायचं आणि आपल्या पक्षाचा उमेदवारा ठिकाणी निवडून आणायचा हे ठाम ठरवून मी यामध्ये उतरलेलो. साहेब, मी या गटाचं प्रतिनिधित्व केलं. गेल्या पंचवार्षिकला मी या ठिकाणी निवडून आलो होतो. ह्या रांजणी गावामध्ये जवळजवळ आबा 12 कोटीची कामं केली. जे आत्ता उमेदवार आहेत ते पूर्वी इथलं प्रतिनिधित्व करत होते ह्या गटाचं, परंतु कुठलीच इथं सुविधा नव्हती, शाळा नव्हती, दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर होऊन 14 वर्ष झालेली, जनावरांचा दवाखाना नव्हता, यायला रोड नव्हते आणि इथला बाजार चालू करायला 6 वर्ष अपघात होती. म्हणजे बाजार नुसता चालू करायला सुद्धा यांना 6 वर्ष लागली होती. परंतु पहिल्या महिन्यातच मी त्यांना बाजाराची परवानगी या ठिकाणी आणून दिली. प्राथमिक आरोग्य केंद्राला तर एवढा त्रास झाला आम्हाला की व्हावं म्हणण्यापेक्षा बाहेरच्या बऱ्याच नेते मंडळींनी ती होणे म्हणून काम केलं. आज जर नावं सांगितली तर ती तुमच्या पुढे इथं मतं मागायला सुद्धा येऊ शकणार नाही. अशा लोकांनी प्राथमिक जे सार्वजनिक बाब आहे हे होणे म्हणून सुद्धा बरीच लोक या ठिकाणी राबली का तर ती होणे का तर ह्याचं नाव होतं, पण लोकांची सोय होती ह्याचं काही कुणी बघितलं नाही. पूर्वी आम्हाला तिथली कृष्णा खोलीची जागा होती, ती आम्हाला ठराव करून आम्ही घेतली होती, परंतु आपल्या जयंत पाटील साहेबांनी त्याच्यावर सही केली होती की तुम्हाला जागा घ्या म्हणून. तिथं जाऊन हट्टाला बसून ती जागा कॅन्सल करायचं काम सुद्धा या मंडळीने केलं. शेवटी आम्ही जिल्हा परिषदच्या Maharashtra त साहेब कुठेही घडलं नाही असं आम्ही जिल्हा परिषदच्या शेष फंडातनं 2 एकर जागा विकत घेतली इथं. आता तुम्हाला वेळ नाही, नाहीतर अतिशय सुसज्ज असं हॉस्पिटल उभा केलं, नाहीतर इथल्या लोकांना पळूजला म्हणजे इथून जवळजवळ 15-20 किलोमीटर रस्ता नदीमध्ये आहे, या भागात तिकडे जावं लागत होतं. शाळेच्या बाबतीत इतकी चांगली शाळा झाली साहेब की स्मार्ट सिटी म्हणून, स्मार्ट शाळा म्हणून एक योजना केंद्र सरकारची होती, त्याच्या माध्यमातून 2 कोटी रुपये आपण इथल्या रांजणीच्या शाळेला दिलेले आहेत. जनावरांचा सुसज्ज दवाखाना उभा केला आहे की जिथं एक्सरे मशीन येणार आहे, सर्व ऑपरेशन सुद्धा या ठिकाणी जनावरांचे होणार आहे. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य म्हणून जी जी कामं या भागामध्ये करावी लागतील ती सगळी कामं मी या ठिकाणी केलेली आहेत. त्यामुळं मी इथल्या जे ग्रामस्थ आहेत नागरिकाची, या नागरिक आहेत या रांजणीतले, त्यांना हक्काने मी या ठिकाणी मत मागतोय, एक अधिकार म्हणून मत मागतोय. नाही केलं आता एखादं विसरत असेल, परंतु सगळी जर कामं धरली तरी साहेब 12 कोटी एका या लहान गावाला सुद्धा 12 कोटीचं काम या ठिकाणी देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि जिल्हा परिषद सदस्याचं हेच काम आहे, आरोग्याचं असेल, शिक्षण असेल किंवा जे जनावरांचा दवाखाना असेल, ही जी जी कामं आहेत ही कामं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा. स्टाफ नेमण्याच्या बाबतीत सुद्धा आपण विधानसभेत आबा प्रश्न उपस्थित केला होता. 5-5 वर्ष बांधून दवाखाने झाले सांगोला तालुक्यात, मेडसिंगी भागात. आपण वर्षाच्या आत इथं मागे लागून मंत्र्याच्या स्टाफ नेमण्याचं काम सुद्धा आपण या ठिकाणी करून घेतलेलं आहे. तुम्ही त्यावेळेला विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता आणि या माध्यमातून आपल्या गावाची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. मला माहीत आहे काय अडचणीमुळं तुम्हाला तिथं हजर राहायला अडचण येते, तुम्हाला किती दबाव आहे हे माहीत आहे, पण तुमचं स्वतःचं मन, स्वतःचं हृदय तुम्हाला माहीत आहे की तुम्ही काय करणार आहे आणि माझा त्याच्यावर ठाम विश्वास आहे. म्हणून राजनीकर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमच्या या दोन्ही उमेदवाराला आशीर्वाद देतील अशा प्रकारची आशा मी व्यक्त करतो आणि आपण चांगल्या पद्धतीचं काम रांजणी गावातून व्हावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद नाना. राजनी.